सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेले मराठा आरक्षण सरकार कसे देणार? संभाजीराजेंचा राज्य सरकारला सवाल. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून 2007 पासून महाराष्ट्र पिंजून काढला. मराठा समाजाला कसे आरक्षण दिले जाऊ शकते याबाबतीत अनेक वेळा मी भूमिका मांडली. सध्या सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये चर्चा सुरू आहे, पण सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केल्यामुळे आता राज्य सरकार मराठा समाजाला कसे आरक्षण देणार आहे, असा सवाल स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केला. SANGLI तील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयात शनिवारी आर्ट सर्कल प्रस्तुत युवारंग 2024च्या उद्घाटन प्रसंगी संभाजीराजे छत्रपती बोलत होते. आर्ट सर्कलचे अध्यक्ष सर्वज्ञ मोरे यांनी त्यांची मुलाखत घेतली. संभाजीराजे म्हणाले, सरकार आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये सध्या चर्चा सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकदा मराठा समाजाचे आरक्षण रद्द केले आहे. पूर्वी रद्द झाल्यानंतर पुन्हा आरक्षणाचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात गेला तर तो तिथे टिकणार आहे का? या सर्व गोष्टींचा विचार करण्याची गरज आहे. तसेच सध्या मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केली आहे. त्यांच्या या घोषणेचं स्वागत करतो, पण मराठा समाजाला कसे आरक्षण देणार आहे ते सरकारने जाहीर करण्याची गरज आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या मनातील शंका संपणार आहेत. तरी शेवटी भावना आणि न्यायिक याचा समतोल साधून गरीब मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं ही माझी अपेक्षाच आहे, असंही ते स्पष्ट बोलले. Bureau report, SBN Marathi, Sangli.